रडीचा डाव खडी, सत्यमेव जयते या एका लघुकथेचं अभिवाचन मी आता करतोय. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. रडीचा डाव खडी, सत्यमेव जयते. आज आमच्या कारखान्यातले कांबळे काका निवृत्त होत आहेत आणि मी खूप खुशीत आहे. काकानंतर ज्येष्ठतेत माझाच क्रमांक आहे सिनियरिटीमध्ये, त्यामुळं त्यांच्यानंतर शिफ्ट इन्चार्ज म्हणून माझीच वर्णी लागेल. पगारातही वाढ होईल, मला माझ्या डोक्यातल्या कल्पना अंमलात आणता येतील आणि मग कदाचित पुढचं प्रमोशनसुद्धा. मी मनातल्या मनात मांडे खात होतो, पण झालं भलतंच. मॅनेजर साहेब रडीचा डाव खेळले. बढती मिळाली मनसुख भाईला. अहो, तो तर गेल्याच वर्षी आमच्या कंपनीत आलाय, पण मॅनेजर साहेबांचा गाववाला आहे आणि त्यांच्या ओल्या पार्टीचा सभासद आहे. वरच्याला मुका आणि खालच्याला दम हे असलं मुकादमगिरीचं धोरण राबवत आज तो माझ्या हातातोंडाशी आलेला बढतीचा घास हिरवून घेऊन गेला. घराचे हप्ते, मुलांची शिक्षणं या सगळ्या गोष्टींकडे पाहत मी अपमान गिळला आणि निमूटपणे मनसुखभाईच्या हाताखाली काम करू लागलो. माझ्या उपयुक्ततेची त्याला जाणीव होती, त्यामुळं चार चौघात तो कधी माझा अपमान करायचा नाही. पण मी कधी काही सुधारणा सुचवली आणि ती यशस्वी झाली की मग मात्र हा मनसुखभाई खुशाल मॅनेजर साहेबांना ही त्याचीच आयडिया कशी आहे असं बेमालूमपणे भासवायचा आणि क्रेडिट घ्यायचा. हे असं दोन तीनदा झालं. माझ्याबरोबरच्यांना वस्तुस्थिती ठाऊक होती, पण तेही काही मध्ये पडू शकत नव्हते. आज मात्र गंमत झाली. नवीन सुरू झालेल्या एका प्रॉडक्टच्या उत्पादन पद्धतीमध्ये मी गेल्याच आठवड्यात एक सुधारणा सुचवली होती. मनसुखनं नेहमीप्रमाणे त्याचं क्रेडिट घेतलं होतं. आज आमच्या कंपनीच्या संचालक मंडळाचे संचालक कंपनीत व्हिजिटला कारखान्यात आले होते. मॅनेजरनं पुढं पुढं करत मनसुखला त्यानं कशी बढती मिळवून दिली, मनसुख कसा वेळोवेळी नवनवीन सुधारणा सुचवतो वगैरे वगैरे टकळी सुरू केली होती. चितळे सर हे कंपनीचे ज्येष्ठ संचालक. मनसुखला त्यांनी या नव्या प्रॉडक्टमधल्या सुधारणेविषयी विचारलं आणि तिथं मात्र तो गडबडला. त्याला काय उत्तर द्यावं सुचेना. त्यानं चक्क थाप मारली. सर, मला नीट शब्दात काही सांगता येत नाही आहे. मी एक काम करतो, मी एका जुन्या माणसाला फोन करतो, तो आपल्याला नीट समजावून सांगेल.
मनसुखनं आमच्या डिपार्टमेंटला फोन लावला, मला फोनवर बोलवलं आणि चितळे सरांची शंका सांगून मला त्यांना त्याचं उत्तर द्यायला सांगितलं. अब आया था ऊंट पहाड के नीचे. मी निरागसपणे सांगितलं, मनसुख सर, मला आत्ता एक अर्जंट डिस्पॅच आहे, ट्रक लोड होतोय, तुम्हीच समजावून सांगा ना त्यांना. आणि त्याला पुढं काही बोलू न देता मी फोन कट केला. तिथं असलेल्या कामगारांनी नंतर मला सांगितलं की चितळे सरांनी त्याला त्यांना सुचवलेल्या जुन्या सुधारणांबद्दलही विचारलं आणि त्याला फारशी काही समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. फार भंबेरी उडाली त्याची. मला आश्चर्य वाटलं नाही, कारण त्यांच्या राऊंडवर पुढं चितळे सर आणि अन्य संचालक मी काम करत होतो त्या डिपार्टमेंटला आले आणि ते सगळे प्रश्न त्यांनी मला विचारले. माझ्या उत्तराने त्यांचं समाधान झालं असावं बहुधा. ही झाली गेल्या आठवड्यातली गोष्ट. दुसऱ्या दिवशी सकाळी कंपनीत बातमी पसरली, मनसुखला डिमोशन दिली, त्याचं शिफ्ट इन्चार्ज हे पद काढून घेतलं गेलं. त्यानं खूप तमाशा केला. धमकी देण्यासाठी यापेक्षा मी राजीनामा देईन वगैरे म्हटलं. संचालकांनी त्या क्षणी त्याचा राजीनामा मंजूरही केला. श्रोते हो, तुम्हाला वाटलं असेल की आता तरी मला शिफ्ट इन्चार्ज केलं असेल. तसं झालं नाही, कारण कंपनीनं मॅनेजरला सुद्धा कंपनीच्या हितापेक्षा स्वार्थ साधण्यासाठी चुकीचे निर्णय घेतल्याबद्दल तडकाफडकी कामावरून काढून टाकलं आणि मला बढती देऊन शिफ्ट इन्चार्ज नव्हे तर डायरेक्ट मॅनेजर केला. मनसुख आणि मॅनेजरचा रडीचा डाव खडी झाला, सत्याचा विजय झाला. इति मकरंद. रडीचा डाव खडी, सत्यमेव जयते. या एका छोट्याशा कथेचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मकरंद पिंपुटकर, पुणे. त्यांचा संपर्क क्रमांक 8698053215. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.